नमस्कार, मी मयुरी आणि स्वागत आहे तुमचं रेसिपी विथ मयुरी आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत तांदळाचे पापड बनवण्याची रेसिपी. हे पापड तेलात टाकल्या टाकल्यास फुलतात लगेच आणि एकदम खुसखुशीत बनतात. पापड बनवण्यासाठी मी इथं एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्याही तांदळाचं पीठ यासाठी वापरू शकता. तर ज्या पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये तुम्हाला हे पापड बनवायचे आहे त्यामध्ये पीठ टाकून घ्यायचे. आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. एक वाटीसाठी आपल्याला सात वाटी पाणी यामध्ये टाकायचं आहे. आठ वाटी आपल्याला पाणी लागतं, पण सुरुवातीला आपण सात वाटी पाणी यामध्ये टाकणार आहोत. सात वाटी पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. याला आता गॅसवर ठेवण्याआधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गॅसवर ठेवल्यावर याचा गुठळ्या होत नाही. आता मी हे पातेलं गॅसवर ठेवून घेतलं आहे. गॅसवर फुल गॅसवर दोन तीन मिनिट याला शिजवून घ्यायचं आहे. याला सुरुवातीला एकसारखंच हलवायचं आहे. दोन तीन मिनिटातच लगेच आपलं हे मिश्रण घट्ट होतं. तुम्ही बघू शकता दोन तीन मिनिटांमध्येच मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता हे मिश्रण जास्त घट्ट झालं आहे, यामध्ये आणखी एक वाटी पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला यामध्ये थंड टाकायचं नाही, कोमट पाणी टाकायचं आहे. यामध्ये मी एक वाटी पाणी घेतलेलं टाकून घेतलं आहे. तांदळाच्या क्वालिटीवर डिपेंड असतं की पाणी जास्त लागेल की नाही, थोडंसं कमी जास्त पाणी लागू शकतं. आता मी गॅस कमी केलेला आहे. कमी गॅसवर झाकण ठेवून याला पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पंधरा मिनटामध्ये दोन तीन मिनिट झाले की याला हलवून घ्यायचे, म्हणजे खाली लागणार नाही. पंधरा मिनटं मी याला शिजवून घेतलं आहे, एकदम व्यवस्थित शिजलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एक चमचा जिरे, एक चमचा तीळ आणि एक मोठा चमचा रेड चिली फ्लेक्स. यामुळं ह्या पापडची टेस्ट खूप छान येते आणि दिसायलाही खूप छान बनतात. आणि यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
याला फक्त आता एक दोन तीन मिनिट शिजवून घ्यायचे. दोन तीन मिनिट झाले, आता मी गॅस बंद केलेला आहे. याला थोडंसं पाच मिनिट थंड होऊ द्यायचे, खूप जास्त नाही, फक्त पाच मिनिट. मी आता खाली प्लास्टिक टाकून घेतलं आहे. प्लास्टिकला मी जरा पण तेल लावलेलं नाही, फक्त थोडंसं ओल्या हाताने याला पुसून घेतलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला papad घालून घ्यायचे. खूप जास्त पातळ घालायचे नाही, नंतर वाळल्यानंतर ते पातळ होतात. अगदी पाच मिनिटांमध्येच मी हे सगळे papad घालून घेतलेले आहे. तुमच्याकडे उन्हामध्ये जागा नसेल तर तुम्ही फॅनच्या हवेखाली याला सुकवून घेऊ शकता एक दिवस. नंतर याला दुसऱ्या दिवशी दोन तीन तास उन्हामध्ये वाळवून घ्यायचे, म्हणजे हे वर्षभर व्यवस्थित टिकतील papad. मीही याला आज फॅनच्या हवेखालीच वाळवून घेणार आहे.
हे तांदळाचे papad मी एक दिवस फॅन खाली आणि एक दिवस उन्हामध्ये कडक वाळवून घेतलेले आहे.
मी तेल गरम करून घेतलंय. आता काही papad तळून दाखवते. अतिशय फुलतो हा papad. काही papad मी तळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता अतिशय मस्त फुललेले आहे आणि खूप खुसखुशीत बनतात. तुम्ही या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.